जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था ही गेल्या अनेक वर्षापासून ठाणे शहरातील विविध भागांमध्ये सामाजिक उपक्रम राबवत आहे. ठाणे शहरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न लक्षात घेता ठिकठिकाणी आरोग्य क्लिनिकचा शुभारंभ करण्यात येत आहे. मानपाडा परिसरामध्ये जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीने आरोग्य क्लिनिक शुभारंभ करण्यात आला. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे आणि त्यांची मुलगी तेजस्विनी सांबरे यांच्या हस्ते या क्लिनिकचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी नेत्र तपासणी देखील करण्यात आली. या क्लिनिकच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांच्या आरोग्यविषयक तक्रारी आहेत त्या सर्व या ठिकाणी जाणून घेऊन त्याच्यावरती उपचार पद्धती केली जाणार आहेत. सोबतच मोफत औषध उपचार देखील केले जाणार आहेत. तसेच महिलांना स्वावलंबी बनवण्याकरिता मोफत ऑटोरिक्षा प्रशिक्षण केंद्राचा देखील येथे शुभारंभ करण्यात आला आहे. मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहून नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला आणि आपण देखील या देशाचे नागरिक आहोत, आपली देखील काहीतरी जबाबदारी आहे, ही जाणीव लक्षात घेता त्यांनी ठिकठिकाणी हे सामाजिक उपक्रम राबवित असल्याचं यावेळी अध्यक्ष निलेश सांबरे यांनी सांगितले.
एक मिनिट, मॅडमला पुढे का ना मॅडम.
सौरभ, त्याचं फ्रेम येते यार तुमच्या कोणाला तरी खालचं येते का बघा जरा.
कुठे कुठे मी बघ.
दोन नंबर द्या सिस्टर.
एका बाजूला आपण बघतो शहर वाढतंय, बिल्डिंगा वाढतायत, परंतु एका बाजूला गरीब लोक झोपडपट्ट्यांमध्ये राहत आहेत आणि त्यांच्या आरोग्याची जबाबदारी शासन घेईल तेव्हा घेईल. आपणही या देशाचे नागरिक आहोत, या शहरात राहतोय, त्यामुळे आपण ही त्यांच्या आरोग्याची जबाबदारी घेतली पाहिजे. त्या दृष्टीने ठाण्यातील हे दुसरं आरोग्य केंद्र जिजाऊ आरोग्य क्लिनिकचं उद्घाटन आज करण्यात आलं. मागच्याच आठवड्यामध्ये कळव्यामध्ये एक उद्घाटन केलं, आज इथे मानपाडा परिसरात करण्यात आलं. जिथे जिथे गरज असेल आरोग्य सुविधांची, की आज आपण पाहतोय प्रचंड बेकारी वाढते, महागाई वाढते, अशा परिस्थितीमध्ये आमची ताई, आमची दादा अंगावर आजार काढून ते लवकरात लवकर मरण पावतात, तर यांचं मरण थांबवलं पाहिजे. जिजाऊचं स्वप्नच आहे का कुठल्याही व्यक्तीला या कोकण विभागातल्या पाचही जिल्ह्यातल्या का आरोग्याच्या असुविधेवाचून त्याचा मृत्यू होता कामा नये. त्या दृष्टीने आजच्या या आरोग्य क्लिनिकचं उद्घाटन करण्यात आलं. हे जरी आरोग्य क्लिनिक तुम्हाला छोटं दिसत असलं तरी इथे येणारा कुठलाही दुर्धर आजाराचा पेशंट असला तरी त्याला संपूर्ण बरं करण्याची जबाबदारी जिजाऊची असेल, एवढं आपल्याला या प्रसंगी आपल्याला सांगतो.